अ, सगळ्यात आधी ठाण्यातल्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. म्हणजे निवडू निवडणूक लढायच्या अगोदरच सात अ, शिवसेनेचे अ, नगरसेवक बिनविरोध निवडून आले, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे यामध्ये सहा लाडक्या बहिणी आहेत, मेजॉरिटी आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींचा जम जमाना आहे आणि लाडक्या बहिणी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चमत्कार दाखवतील आणि जो विधानसभेत दाखवलेला आहे. अ, कल्याण डोंबिवलीत देखील सहा अ, शिवसेनेचे अ, नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत आणि जळगावमध्ये देखील अ, बिनविरोध निवडून आलेत. अनेक अ, महापालिकांमध्ये शिवसेना भाजपा युतीचे अ, अनेक नगरसेवक अ, बिनविरोध निवडून आलेले आहेत. मी त्यांचं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. ठाण्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच झालं काय हो. अ, एवढे लोक बिनविरोध आलेत. अ, ठाणेकरांनी एक प्रकारे एक अ, अ, काय म्हणतो त्याला, श्री गणेशा केलेला आहे. विजयाची सुरुवात अ, ठाण्याने केलेली आहे आणि म्हणून ठाणे महापालिकेवर महायुतीचा भगवा जो धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी फडकवलेला आहे तो महायुतीचा भगवा येत्या पंधरा तारखेला फडकणार, यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं कारण नाही.